अमरावती विभागात झालेल्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे धीरज लिंगाडे यांनी मोठ्या मताने विजय प्राप्त करून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पश्चिम विदर्भातील निकटवर्तीय डॉक्टर रणजित पाटील यांचा पराभव केला. अमरावती जिल्ह्यात ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप आणि सुनील देशमुख यांच्या प्रचंड मेहनतीने अमरावती जिल्ह्यावरील काँग्रेसचे वर्चस्व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने स्पष्ट झाल्याचे प्रतिपादन आमदार बळवंत वानखडे यांनी Darypur येथील जल्लोषाच्या निमित्ताने वक्तव्य केले. तसेच दिवसेंदिवस वाढलेली बेरोजगारी, महागाई, भाजपचे पदवीधरांप्रती असलेले उदासीनता, कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन, राज्यातील मोठ्या गुंतवणुकीचे तसेच रोजगार निर्माण करणारे मोठे प्रकल्प राज्याबाहेर जाणे यामुळे भाजपाप्रती पदवीधरांमध्ये असलेला रोष या विजयाच्या निमित्ताने दिसून आला. या विजयाच्या जल्लोषात जिल्हा परिषदचे माजी आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित देवके, विनोद पवार, जम्मूभाई, शिवाजी देशमुख, नितेश वानखडे, नितीन गावंडे, अजित देशमुख, राजू देशमुख, निशिकांत पाखरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी फटाक्याच्या आतिषबाजी आणि ढोल ताशाच्या गजरात आनंद व्यक्त केला. अनंत बोबडे, Vidarbha न्यूज, Daryapur.